Ramakrishna Hari. अ, आज आम्ही अ, वाल्याच्या पुढे एक अ, अ, विसावा घेतला आहे आमच्या दिंडीने. तर आमच्या दिंडी शेजारीच एक दिंडी आहे, खूप मोठी दिंडी आहे आणि त्यातल्या दिंडीतल्या अतिशय ऋषितुल्य व्यक्तिमत्वाशी आमची ओळख झाली. अ, त्यांचं नाव आहे शंकर महाराज पांचाळ गुरुजी. अ, आळंदीतली संतकृपा जी अ, वारकरी अ, संस्था आहे, अ, ती संस्था ते चालवतात. आणि त्यातले अ, महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यातले सगळे जे कोणी विद्यार्थी असतील, ज्ञानार्थी असतील, तर त्यांच्याकडून ते अ, एकही रुपया घेत नाहीत. निःशुल्क पद्धतीनं त्यांच्यासाठीची सगळी सेवा ते उपलब्ध करून देतात आणि गेल्या अनेक वर्षांपासून ती सेवाही उपलब्ध करून देत आहेत आणि त्यासोबतच पायी दिंडीही करतायत. तर खूप मोठी दिंडी त्यांची आहे. आपण या दिंडीविषयी आणि अ, त्यांची जी वारकरी संस्था आहे तिच्याविषयी आणि त्याच्या मागचा उद्देश या सगळ्याच गोष्टींचा एक थोडक्यात आढावा वारीनिमित्तानं घेणार आहोत. अ, गुरुजी, आपलं खूप खूप स्वागत आहे. अ, मला सांगा की अ, साधारण किती वर्षांपासून तुम्ही आता या सगळ्या अ, सेवेत आहात, म्हणजे याच्यामध्ये विद्यार्थी घडवण्याचं तुम्ही काम करत आहात, तर किती वर्षांपासून आहात आणि हे तुम्हाला का करावंसं वाटतंय?
जवळजवळ मला आता पंचेचाळीस वर्ष होत आहेत पूर्ण या सेवेत येऊन. आणि विद्यार्थी अवस्था सहा वर्षे पहिली गेली आणि त्यांच्यानंतर मी शिक्षणाचं शिकवण्याचं काम करतोय विद्यार्थ्यांना फ्री ऑफ चार्ज. तर हे आपलं कर्तव्य आहे, लक्षात ठेवा, म्हणून हे करतोय मी. हो, विद्यार्थ्याकडून फी घ्यायची नाही आणि पगार दुसऱ्या कुठल्या प्रकारची त्याच्याकडून अपेक्षा करायची नाही. आपलं कर्तव्य म्हणून त्या विद्यार्थ्याला शिकवायचं की एक ज्ञानोबारायाची अशी अपेक्षा आहे की आपल्या धर्माचा प्रचार झाला पाहिजे, प्रसार झाला पाहिजे आणि आपला असणारं सर्वाला सुख समाधान शांती मिळाली पाहिजे म्हणून ज्ञानोबारायाचा जो आहे लक्षात ठेवा, तो असणारा प्रसार आम्ही करण्याचा प्रयत्न करतोय. हां,
अ, गुरुजी, मला एक असं म्हणायचं आहे की आपल्या आसपास आपण बघतो की अ, वारकरी संप्रदायाचं पण खूप मोठं व्यापारीकरण झालेलं आहे आता आणि व्यावसायिकता खूप मोठ्या प्रमाणावर आली आहे. असं असताना आपण ही निःशुल्क सेवा जी उपलब्ध करून देत आहे त्याचं मग आर्थिक नियोजन तुम्ही कसं करता?
आर्थिक नियोजन म्हणजे लक्षात ठेवा, सांगायचं असं आहे की ज्ञानोबाराय सेवा केल्यानंतर आम्हाला कुठल्या गोष्टीची कमी कमतरता पडत नाही सांगायची. आणि जे व्यापारीकरण करता सांगायचे त्यांचं फक्त ते बहिरंग आहे सांगायचे, अंतरंग जे आहे त्यांना कुठल्या प्रकारची अपेक्षा नाही. फक्त त्याला एकच अपेक्षा आहे की आपली ज्ञानोबारायाची आपल्याकडून सेवा झाली पाहिजे आणि एका जन्मात नाही तर जन्मो जन्मांतरी तुझा चांकीला करुणी विठ्ठला दास ठेवी, अशी आमची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही कुठल्या प्रकारची अपेक्षा न करता ही सेवा आमच्याकडून अखंड घडावी म्हणण्यापेक्षा आमच्या जोपर्यंत शरीरात प्राण आहे तोपर्यंत माऊलीने आमच्याकडून ही सेवा करून घ्यावी अशी आमची अपेक्षा आहे.
अ, आत्ता तुमची जी संस्था आहे त्याच्यामध्ये अ, कशा कशा प्रकारची अ, अ, शिक्षण दिलं जातं विद्यार्थ्यांना?
म्हणजे विद्यार्थ्याला सकाळी असणारं पहाटे आम्ही काकडा असतो आमची पाच ते सहा, त्याच्यानंतर सहाला विद्यासंप्रदायाचं दर्शनाला माऊलीच्या दर्शन करून आल्यानंतर गीतेची संथा असती, एक तासभर. त्याच्यानंतर मग काय विचारसागर आहे म्हणा, पंचीकरण आहे म्हणा, व्याकरण आहे म्हणा, काय संस्कृत व्याकरण आहे म्हणा, काय गाथा आहे म्हणा, हे आम्ही सकाळी पाठ घेतो. त्याच्यानंतर दु दुपा विद्यार्थी असणारे आठ वाजता आपल्या जातं मधुकरीला आणि मधुकरी घेऊन आल्यानंतर दुपारी आम्ही सर्वजण अकरा वाजता सर्व जेवण करतो. आणि मधल्या सुट्टीमध्ये विद्यार्थी असणारे दुपारचा अभंग व्हायचा पाठ असतो, अभंग पाठ करून द्यायचे आणि ओव्या पाठ करून द्यायच्या. त्याच्यानंतर मग दुपारी परत तीन ते चार असणारे आमची नित्य ज्ञानेश्वरी असते. ज्ञानेश्वरी संपल्यानंतर पुन्हा संध्याकाळी चार ते सहामध्ये सुट्टी असते. त्याच्यामध्ये त्या सुट्टीमध्ये विद्यार्थी दर्शन जातात, संपूर्ण प्रदक्षिणा करतात आणि संध्याकाळी पुन्हा साडेसहा ते पुन्हा आठ दररोज भजन असते आमचं. आणि भजन संपल्यानंतर पुन्हा मग विद्यार्थी मधुकरी मागतात, मधुकरी आणतात, पुन्हा मधुकरी खातात आणि एक तासभर पुन्हा अभ्यास करतात. संध्याकाळी पुन्हा दहा वाजता पुन्हा ते आराम करतात आणि सकाळी पुन्हा चारला पुन्हा आणि सुरुवात. असं
म्हणजे अगदी ब्राह्ममुहूर्तावर या सगळ्या विद्यार्थ्यांचा आणि गुरुजींचा दिवस सुरू होतो. आणि आजच्या काळामध्ये सुद्धा माधुकरी मागून हे विद्यार्थी जगतायत. तर अ, ह्या अशा प्रकारे माधुकरी मागण्याला कशा प्रकारचा प्रतिसाद असतो आळंदीमध्ये लोकांचा?
विद्यार्थी लोकांचा प्रसाद चांगल्या प्रकारे आहे सांगायची. त्यांची अपेक्षा आहे की आमच्या दारामध्ये माऊलीचा मुलगा आला पाहिजे, विद्यार्थी आला पाहिजे, साधक आला पाहिजे. त्यांची अपेक्षा आहे, वाट पाहता सांगायची संपूर्ण असणार आहे की विद्यार्थी गेला मग त्याला असं वाटतं की आमच्या दारामध्ये माऊली आले, मग त्याच्या विद्यार्थ्याचं दर्शन घेऊन ते त्यांना मधुकरी अशी आदरानं वाटतात लोक संपूर्ण असणारे. हो,
आता तुमचं कितवं वर्ष आहे दि- दिंडीचं?
दिंडीचा आता माझ्याजवळ पंचेचाळीस वर्ष होत जाऊ जाऊ वारी आहे म्हणजे पंचेचाळीस.
हो हो. अ, आणि अ, वारीचं नियोजन मग तुम्ही कसं करता? या सगळ्या लोकांना सामावून घ्यायचं आहे, या सगळ्यांचे ब- अ, वेगवेगळे स्वभाव असतील, वेगवेगळ्या भाषा असतील, वेगवेगळ्या जातीची सगळी मंडळी असतील, वेगवेगळ्या एरियामधून हे आले असतील, या सगळ्यांचा समन्वय कसा घडवून आणतात मग?
जरी समजा सर्व जातीचे समजा असतील, पंथाचे असतील, पण या ठिकाणी नंतर सर्वाला आम्ही संपूर्ण भेदभाव या ठिकाणी विसरतो. तर लिंगभेद नाही, जातीभेद नाही, धर्मभेद नाही किंवा कुठल्याही प्रकारचा भेद न असता सर्व आम्ही एक माऊलीची लेकरं म्हणून आम्ही सर्व स्तरी चालतो. हो, आम्ही तर उच्च नीच कुणी नाही सांगायची, अमक्या वर्णाचा तमक्या वर्णाचा इथं कुठल्या प्रकारचा भेद नाही. आम्ही सर्व आम्ही एकच, सर्व इथे विसरता सांगायची जातीभेद. त्याच्यामुळे इथं कुणाचं मतभेद होण्याचे काय प्रश्नच येत नाही या ठिकाणी.
अ, म्हणजे खऱ्या अर्थानं जे आपले सगळे संत जे सांगत असतात की अ, संतांनी जातीप्रथेवर सुद्धा अ, बोल ठेवलेले आहे, अ, अ, बोट ठेवलेलं आहे आणि त्यातनं जनजागृती केली, उत्तम समाज घडावा यासाठी संतांनी प्रयत्न केले आणि त्याचा एक छोटासा का होईना पण एक धागा गुरुजी चालवत आहेत. अ, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पांडुरंगाला, ज्ञानोबारायांना, तुकाराम महाराजांना अ, आवाहन करूयात की या अ, गुरुजी जी सेवा करत आहेत त्याला उदंड यश मिळो, अतिशय चांगले सुजाण नागरिक आणि उत्तम उत्तम कीर्तनकार असतील, वादक असतील, गायक असतील, हे त्यांच्या हातून घडो आणि आपला एक चांगला समाज या अ, सगळ्यातून निमित्त अ, घडो अशी मी प्रार्थना करतो. अ, गुरुजी, अ, अगदी थोडक्यात आपण संवाद साधलात त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.